गड संवर्धन मोहिमेला पंतप्रधानांची दाद. रायगड सोहळ्यास उपस्थितांची ग्वाही. खासदार नीलेश लंके यांची संसदेत पंतप्रधान मोदींशी भेट. कांदा उत्पादकांचे प्रश्न, रेल्वे महामार्ग व ग्राम सडक योजनेच्या मागण्याही मांडल्या. अहिल्यानगर प्रतिनिधी. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर खासदार नीलेश लंके यांनी शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची संसद भवनात भेट घेऊन ऐतिहासिक गड किल्ल्याच्या संवर्धनासाठी राबविण्यात येत असलेल्या मोहिमेच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त रायगडवर आयोजित करण्यात आलेल्या सोहळ्याचे आमंत्रण दिले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अभिषेकाचे साक्षीदार असलेल्या रायगडवर होणाऱ्या या कार्यक्रमास उपस्थित राहण्याची इच्छा व्यक्त करत शक्य तितक्या प्रमाणात उपस्थित राहण्याची ग्वाही पंतप्रधान मोदी यांनी खासदार लंके यांना दिली. या भेटीप्रसंगी खासदार सुप्रिया सुळे, खासदार प्रियंका गांधी तसेच महाराष्ट्रातील इतर खासदार उपस्थित होते. या भेटीदरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी तसेच गड किल्ल्यांचे जतन व संवर्धन करण्यासाठी खासदार लंके यांनी सुरू केलेल्या मोहिमेचे मनपूर्वक कौतुक केले. गड किल्ले हे केवळ दगडमातीचे अवशेष नसून ते स्वराज्याच्या इतिहासाचे जिवंत प्रतीक असल्याचे सांगत या मोहिमेमुळे तरुणांमध्ये इतिहासाबद्दल जाणीव आणि अभिमान निर्माण होत असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. अशीच लोकसहभागातून चालणारी मोहीम सातत्याने सुरू ठेवावी असा सल्लाही त्यांनी दिला. पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत 250 पेक्षा अधिक लोकसंख्या असलेल्या अनेक सर्वसाधारण वाड्या वस्त्या आजही पक्क्या रस्त्यापासून वंचित असल्याचे निदर्शनास आणून देत अशा वाड्या वस्त्यांना तातडीने रस्ते जोडणे करण्याची मागणी खासदार लंके यांनी केली. पक्क्या रस्त्यामुळे शिक्षण, आरोग्य आणि शेतमालाच्या वाहतुकीला मोठी मदत होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकरी प्रश्नांवर ठाम भूमिका. खासदार लंके यांनी अहिल्यानगर दक्षिण मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाकडे पंतप्रधानांचे लक्ष वेधले. सध्या सुरू असलेली कांद्याची निर्यात सुरूच ठेवण्यात यावी, अन्यथा बाजारपेठेत भाव कोसळून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यासोबतच नाफेड व NCC मार्फत शेतकऱ्यांकडून खरेदी करण्यात आलेल्या कांद्याच्या थकीत देयकामुळे शेतकऱ्यांवर आर्थिक ओझे वाढत असल्याचे सांगत ही देयके तातडीने अदा करण्याची मागणी त्यांनी केली. औद्योगिक विकासासाठी दळणवळणाची गरज.
सुपा औद्योगिक क्षेत्राचा झपाट्याने होत असलेला विकास लक्षात घेता त्या अनुषंगाने सक्षम दळणवळण सुविधा आवश्यक असल्याचे खासदार लंके यांनी नमूद केले. पुणे नगर रेल्वे लाईन प्रकल्प, पुणे नगर इंटरसिटी रेल्वे सेवा सुरू करणे तसेच पुणे छत्रपती संभाजीनगर महामार्गाच्या कामाला गती देणे या बाबी त्यांनी पंतप्रधानांच्या निदर्शनास आणल्या. या प्रकल्पामुळे औद्योगिक गुंतवणूक, रोजगार निर्मिती, ग्रामीण भागाचा विकास साधला जाईल असे त्यांनी स्पष्ट केले. सकारात्मक निर्णयाचे आश्वासन. खासदार लंके यांनी उपस्थित केलेल्या सर्व मुद्द्यांवर गांभीर्याने विचार करून सकारात्मक निर्णय घेण्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी यावेळी दिली. विकास, शेतकरी हितसंबंध आणि सांस्कृतिक वारसा जपणे या तिन्ही बाबी केंद्रस्थानी ठेवून निर्णय घेतले जातील असे त्यांनी स्पष्ट केले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.